नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, तुम्ही जर नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल, तुमच्याकडे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं कार्ड असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. नोंदीत बांधकाम कामगारांना बांधकाम विभागाकडून 8,820 रुपयांचा 30 भांड्यांचा संच मोफत वाटप करायला सुरुवात झालेली आहे. या योजनेअंतर्गत नवीन अर्ज स्वीकारायला सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही देखील नोंदीत बांधकाम कामगार असाल आणि तुम्हाला देखील मोफत संसार उपयोगी भांडे किट मिळवायची असेल तर तुम्ही आजच अर्ज करू शकता. मित्रांनो, मोफत भांडे किट मिळवण्यासाठी अर्ज नक्की कसा करायचा, तो कुठे सादर करायचा आणि त्यासोबत कोणते कागदपत्र जोडायचे याचीच सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला या भांडे किटचा लाभ एकदम सोप्या पद्धतीने घेता येईल. कुठल्याही दलालांना पैसे देऊन लाभ घेण्याची गरज पडणार नाही. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन योजनांची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन येण्याचा मी सतत प्रयत्न करत असतो. तर चला मित्रांनो, बांधकाम कामगार मोफत भांडी संच योजनेचा फॉर्म कसा भरायचा, तो कुठे सादर करायचा याच्या संदर्भातली सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, बांधकाम कामगार मोफत भांडे किट योजनेचा हा अर्ज तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा अर्ज डाउनलोड करून घ्या. अर्ज डाउनलोड केल्याच्या नंतर या अर्जाची एक प्रिंट करा. प्रिंट करून स्वतःच्या हाताने तुम्हाला हा अर्ज भरावा लागणार आहे. हे हमीपत्र तुम्हाला स्वतः भरून द्यावं लागणार आहे. या हमीपत्रावरती काय काय माहिती भरायची आहे पहा मित्रांनो. मी खाली सही करणार लिहून देतो की किंवा देते की मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत असून माझा नोंदणी क्रमांक या ठिकाणी मित्रांनो तुमचा नोंदणी क्रमांक लिहायचा आहे. बांधकाम कामगार योजनेच्या स्मार्ट कार्डावरती तुमचा नोंदणी क्रमांक दिलेला असतो, तो नोंदणी क्रमांक तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. आणि त्या पुढची माहिती पहा मित्रांनो, मी प्रमाणित करतो की माझ्या कुटुंबातील तुमच्या कुटुंबामध्ये किती व्यक्ती नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत ही तुम्हाला माहिती इथे भरायची आहे. जर तुम्ही एकटे असाल तर एक टाका किंवा तुमच्या कुटुंबातील आणखी व्यक्ती जर नोंदणीकृत बांधकाम कामगार असतील तर तेवढी संख्या तुम्ही या ठिकाणी टाकून घ्या. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत आहेत त्यांची नावे, नाते व नोंदणी क्रमांक पुढीलप्रमाणे आहेत. मित्रांनो, आता या ठिकाणी पहा, तुमच्या कुटुंबातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांचा तपशील या ठिकाणी भरायचा आहे. जर तुमच्या कुटुंबात तुमच्या व्यतिरिक्त नोंदणीकृत बांधकाम कामगार असतील तरच तुम्हाला या ठिकाणी माहिती भरायची आहे. त्यांचं नाव टाकायचं आहे, तुमच्यासोबत त्यांचं नातं काय ही माहिती टाकायची आहे आणि समोर त्यांचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. जर तुमच्या कुटुंबात तुम्ही एकटेच नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला या ठिकाणी काहीही माहिती भरायची गरज नाही.
त्यानंतर मित्रांनो, मी प्रमाणित करतो किंवा करते की शासनाच्या महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत वितरित करण्यात येणाऱ्या वस्तुसंच 30 नग मला सुस्थितीत प्राप्त झाले असून माझ्या व्यतिरिक्त माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीस या योजनेचा लाभ मिळाला नाही किंवा त्या घेणार नाहीत. त्याचप्रमाणे मला सदर संचाचे दुबार वाटप झालेले नाही. भविष्यात असे आढळून आल्यास होणाऱ्या कायदेशीर कारवाईस किंवा वसुलीस मी व माझे कुटुंबातील सदस्य पात्र आणि जबाबदार राहतील. अशा पद्धतीचं हे हमीपत्र तुम्हाला भरून द्यायचं आहे. हमीपत्र पूर्णपणे भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हमीपत्र भरण्याचा दिनांक टाकायचा आहे, लिहून देणाराची सही, या ठिकाणी नोंदणीकृत बांधकाम कामगाराची सही करून घ्यायची आहे आणि खाली नाव टाकून, नोंदणी क्रमांक टाकून, तुमचा मोबाईल नंबर टाकून हा भरलेला अर्ज तुमच्या जिल्ह्याच्या WFC कार्यालयामध्ये नेऊन सादर करायचा आहे. तसेच मित्रांनो, या अर्जासोबत तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स, तुमच्या बांधकाम कामगार योजनेच्या स्मार्ट कार्डची झेरॉक्स आणि तुमच्या बँक पासबुकची झेरॉक्स जोडायची आहे आणि हा अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. मित्रांनो, हा अर्ज सादर केल्याच्या नंतर तुम्हाला लवकरात लवकर भांड्याची किट उपलब्ध करून दिली जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मोफत भांडे किट वाटपाच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.